मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना पंढरपूर शहर व तालुका, युवा सेना व राजू खरे यांच्या संयुक्त विद्यमाने सीएम चषक राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांचे बक्षीस वितरण मोहोळ मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शिवाजी बाबर, विश्वजित भोसले, सुमित शिंदे, विजू खरे, महादेव भोसले पराड आदी मान्यवर आणि शिवसेनेचे पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. विजयी संघांना सीएम चषक व रोख रक्कम स्वरूपात बक्षीस देण्यात आली, ज्यामध्ये प्रथम क्रमांक विजयी संघाला दीड लाख रुपये रोख व सीएम चषक, द्वितीय क्रमांक संघाला एक लाख रुपये रोख आणि सीएम चषक, तृतीय क्रमांक संघाला पन्नास हजार रुपये रोख व सीएम चषक आणि चतुर्थ क्रमांक संघाला पंचवीस हजार रुपये रोख व सीएम चषक अशी बक्षिसे होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिक्षण, आरोग्य, क्रीडा या क्षे सर्व क्षेत्रात चांगली कामगिरी करत असून तरुणांना खेळण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने या सीएम चषक क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा अतिशय नीटनेटकेपणाने पार पडल्या असून सर्व विजयी संघांचे मी अभिनंदन करतो, असे मोहोळ मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
आज महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर शहर शिवसेना पंढरपूर तालुका, युवा सेना पंढरपूर शहर तालुका व मोहोळ विधानसभा मतदारसंघ राजू खरे याच्या संयुक्त विद्यमाने या वाढदिवसाचं औचित्य साधून क्रीडाप्रेमींना आणि खेळाडूंना कुठेतरी उत्तेजन देण्याच्या निमित्तानं या क्रीडा क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली सहा दिवस झालं पंढरी नगरीमध्ये महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यामधून क्रिकेटचे खेळाडू या मैदानावरती येऊन आपला खेळ दाखवले. अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन आमच्या शहर प्रमुख मुन्ना भोसले, तालुका प्रमुख शिवाजी बाबर, सुमित आणि दुसरे आमचे भोसले तालुका प्रमुख या सगळ्यांनी अत्यंत व्यवस्थित कोणालाही त्रास न होता सर्व खेळाडूंचं, सर्व टीमचं व्यवस्थित नियोजन केलं आणि अत्यंत शांततेमध्ये हा क्रिकेटच्या स्पर्धा आज पार पडल्या. सदर स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक लाख एकावन्न हजार, द्वितीय पारितोषिक एक लाख व तृतीय पारितोषिक एकावन्न हजार अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खेळाडूला प्रोत्साहन म्हणून ही बक्षिसं लावण्यात आली होती. आज आनंद ह्या गोष्टीचा होतोय की पंढरी नगरीमध्ये अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा, म्हणजे एक साधा रिक्षावाला माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि या मुख्यमंत्र्याचं कौतुक या पंढरपूरच्या रेल्वे मैदानावरती सर्वसामान्य शिवसैनिक करतात. आज हा आमच्यासाठी अत्यंत सुखद असा दिवस आहे, आनंदमय दिवस आहे. म्हणून मी या जिंकलेल्या सर्व टीमचं व इथं प-, परिश्रम घेतलेल्या सर्व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याचं, जिल्ह्यामधून आलेल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो.
आम्ही पुण्यावरतून खास खेळायला आलतो ही टुर्नामेंट, पण पुण्यात जसं नियोजन आयोजन होतं सेम त्या पद्धतीचं इथं आम्हाला आनंद आला खेळायला आणि पब्लिक पण सपोर्ट खूप करत होतं. म्हणजे जरी स्थानिक टीम असली तरी इव्हन पुण्याच्या टीमला त्यांनी खूप सपोर्ट करत होता आणि आनंद वाटला आम्हाला इथं खेळून आणि त्यात पहिलं जिंकून मुख्यमंत्री शासन आणि शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही टुर्नामेंट ऑर्गनाईज झाली आणि चांगल्या रीतीने ही पार पडली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मॅचेस भरवले होते, जिथं खरे साहेबांनी खूप मोठं योगदान दिलं आणि खेळाडूंसाठी खूप मोठी संधी दिली आणि बक्षिसांची खूप खैरात केली खरे साहेबांना. आणि रन्स आम्ही टॉस हरून पहिले बॅटिंग केली. आम्ही अठ्ठ्याण्णव रनचा त्यांना म्हणजे नव्वद रन त्यांना आव्हान दिलेलं होता. मग काय म्हणजे आमची बॉलिंग काय तेवढी पडली नाही आणि त्यांनी खूप चांगली बॅटिंग केली. त्यांनी ती रन इझिली चेस केले, त्यांचे त्यांच्या हातात विकेट होती. आणि इथे पहिले प्रथम बक्षीस होतं दीड लाख रुपये, प- पहिलं बक्षीस होतं एक लाख रुपये आणि तिसरं बक्षीस होतं पन्नास हजार रुपये. आम्ही दुसरं बक्षीस पण पटकवलेलं आहे लाख रुपयाचं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.